CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
न्यायाधीश श्री रवींद्र राठोड सर यांच्या मार्गदर्शनात कायद्याविषयक सल्लागार माहितीचा कार्यक्रम संपन्न. मंगळवार दिनांक 22 जुलै 2025 कळमेश्वर तालुका विधी सेवा समिती कळमेश्वर न्यायालयाच्या वतीने कायदेशीर मार्गदर्शन करण्यासाठी ग्रामपंचायत वरोडा येथे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमामध्ये तालुका वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट हेमंत ताजने, सचिव ॲडव्होकेट निलेश अंजनकर, ज्येष्ठ अधिवक्ता ॲडव्होकेट हर्षल यावलकर, सहकारी ॲडव्होकेट आकाश काळे सोबतच ग्रामपंचायत वरोडाच्या सरपंच सौ संगीता वासनिक, दैनिक सकाळचे वार्ताहर अशी देशमुख कामगार टाइम्सचे संपादक श्री महेंद्रजी शेंडे, सामाजिक कार्यकर्त्या कविता हिंगणकर, पत्रकार श्री भूषण वसाईकर, सामाजिक कार्यकर्ते धर्माजी पाटील, उपसरपंच हिरालाल दाकुडे, सदस्य मिलिंद राऊत, घनश्यामजी खडसे, गीता हिवरे, सुनीता खोरगडे, जिल्हा परिषद शाळा मुख्याध्यापिका पुष्पलता नार नवरे, अंगणवाडी सेविका रविता वासनिक, पद्मा राऊत, शोभाताई सिंदूरकर, प्रतिष्ठित नागरिक पुंडलिकजी बांबल, शांतारामजी हिवरे, माजी सरपंच भीमरावजी दाखवले, कुशाल खडसे, आकाश पिंपळकर इत्यादी लोकांचा उपस्थित कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला व सर्व नागरिकांना हा संदेश देण्यात आला की कायद्याविषयक प्रत्येकाला या गोष्टींची जाणीव असणे आवश्यक आहे. जाणीव असल्याने युवा पिढी गुन्हेगारीकडे वळणार नाही.
वकील संघाचे सचिव ॲडव्होकेट आंबेडकर साहेब, ॲडव्होकेट यावलकर साहेब, या ग्रामपंचायतीच्या सरपंच मॅडम, सावळीचे सरपंच, मंचावर उपस्थित सदस्य, आमचे पत्रकार बंधू, PM news आणि जमलेले सगळे बंधू आणि भगिनी. आज कायद्याचं जे शिबिर घेण्यात आलेले आहे, त्या शिबिरामध्ये सगळ्यांनी खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामध्ये अंजनकर साहेबांनी जो ज्युवेनाईल जस्टिस ॲक्ट आहे, जे बाल गुन्हेगार आपण ज्यांना म्हणू, त्यांच्याविषयी जे कार्यपद्धती असते, त्यांच्याविरुद्ध जे काही जे न्यायालयीन प्रक्रिया प्रक्रिया असते ती कशा प्रकारे चालते, त्यांच्या मनावर विपरीत परिणाम होऊ नये म्हणून काय काळजी घेतली जाते, काय दक्षता घेतली जाते, याबाबत त्यांनी सखोल आणि खूप चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यानंतर आपले यावलकर साहेबांनी अटक आणि अटकेच्या बाबतीत नागरिकांचे जे अधिकार आहेत त्या बाबतीत सखोल मार्गदर्शन केलं. अटक केव्हा केल्या जाते, अटक केल्यानंतर नागरिकांचे काय काय अधिकार आहेत, त्यानंतर त्यांनी DK Basu या केस बाबतीत सुद्धा तुम्हाला चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यानंतर वरिष्ठांचे अधिकार जे आहेत ज्येष्ठ नागरिकांचे, याबाबत ताजने साहेबांनी पण खूप चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांचं ज्युरिडिक्शन कुठं आहे, SDM साहेबाकडे आहे, हे पण त्यांनी सांगितलेलं आहे. आणि मला असं वाटतं की या वक्त्यांनी खूप चांगल्या प्रकारे आणि सोप्या भाषेत कायदा समजावून सांगितलेला आहे. मित्रांनो, विषय असा आहे की हे जे आम्ही कार्यक्रम राबवतो, आपल्या सगळ्यांना माहीतच असेल की भारतामध्ये कायद्याचं राज्य आहे.
आणि असं कोणी म्हणू शकत नाही की कायदा मला माहीत नव्हता, त्यामुळे माझ्याकडून हा गुन्हा झाला, चूक झाली. त्याच्यामुळं बऱ्याच वेळा असं होतं की ठीक आहे, कायदा सगळ्यांना माहीत आहे, हे अभिप्रेत आहे, ते प्रिझम्पशन आहे, पण बऱ्याच वेळा असं असतं की काही लोकांना खरंच कायदा माहीत नसतो, त्यामुळे त्यांना कायद्याची जाणीव असावी.